Lok Sabha निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारने जनतेला सुखद धक्का दिलाय. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच केंद्र सरकारने देशातील मतदारांना खुश करण्यास सुरुवात केली आहे. देशात कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू होणार असून निवडणूक आयोगाच्या वतीनं आगामी निवडणुकीची तारीख जाहीर होण्याची चिन्हे आहेत. किंबहुना त्याबाबतच्या हालचालांनाही कमालीचा वेग लागलाय. एकीकडे निवडणुकांआधी देशात बऱ्याच घडामोडी सुरू असताना दुसरीकडे सत्ताधारी भाजपकडून आणि मोदी सरकारकडून मतदारांना अर्थात देशातील नागरिकांना फायदेशीर ठरतील असे काही मोठे निर्णय घेण्यात येत आहेत. याच पठडीतील एक महत्त्वपूर्ण निर्णय मोदी सरकारने घेत अनेकांना दिलासा दिलाय. याचाच एक भाग म्हणून पेट्रोल डिझेलच्या किमतीत कपात करण्यात आली आहे. पेट्रोल डिझेलच्या किमती कमी झाल्यावर केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी सोशल मीडिया एक्सवर ही माहिती शेअर केली आहे. त्यात त्यांनी पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत 2 रुपयांनी कपात झाल्याचं, हा दर सर्व जिल्ह्यांमध्ये लागू होणार आहे. केंद्र सरकारने या निर्णयामुळे देशातील वाहन चालकांना काही प्रमाणात दिलासा मिळालाय. वाहनधारकांना हा निर्णय फायद्याचा ठरणार आहे, कारण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर देशात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात प्रत्येकी 2 रुपयांनी कपात करण्यात आली आहे. आज सकाळपासूनच हे इंधनाचे नवे दर सुरू झालेत. यात नाशिकमध्ये 104.78 रुपये पेट्रोलचा दर सध्या सुरू आहे. बीड, कोल्हापूर, जळगाव, पालघर, मुंबई आणि शहरांमध्ये इतर देखील 104 रुपये पेट्रोलचा दर सुरू आहे. Bureau report, Saprem Marathi.